मानवी वृत्ती आणि प्रवृत्ती यावर प्रकाश टाकणारा अतिशय उपयुक्त लेख लिहिला आहे सुप्रसिद्ध लेखिका छाया बेले, नांदेड यांनी. वृत्ती प्रवृत्ती. दिल खोल दोगे यारों के सामने तो नहीं खोलना पड़ेगा डॉक्टर के सामने. यासारखे अनेक मेसेज दररोज सकाळी सकाळी आपल्या फोनवर येत असतात. त्यात माणसाला माणसाशी जोडण्याचा विचार असतो. माणूस एकटा पडत चाललेला आहे, मित्र, परिवार, नातेवाईक यांच्याशी जवळीक निर्माण व्हायला हवी असा तो आशय असतो. आतले कोवळे मन हे विचार वाचून भावविभोर होते. एखाद्या अस्वस्थ क्षणी ते विचार आठवतात आणि आपण आपल्या जवळच्या वाटणाऱ्या व्यक्तीजवळ, जी आपल्या नजरेत थोडीफार जबाबदारही असते, आपलं मन मोकळं करतो. मनाचा निचरा झाल्यानं काही वेळासाठी हलकंही वाटतं. मात्र ज्या व्यक्तीला आपण आपल्या खाजगी जीवनातील सुखदुःख सांगितलेले असते ती व्यक्ती त्याच्या जवळ न ठेवता सगळीकडे सांगत सुटली तर मात्र मनस्ताप अजून जास्त वाढतो. हे झालं कोणासमोर तरी आपलं मन मोकळं करणाऱ्यांच्या भावनांचा आपल्या गॉशिपसाठी मसाला म्हणून वापर करणाऱ्या संबंधित. दुसरा प्रकार असाही असतो की एखाद्याच्या जीवनात काय चाललं हे खोदून खोदून जाणून घेणं आणि त्याचा वाढवून चढवून प्रचार प्रसार करणं. त्या व्यक्तीच्या जिथे जिथे ओळखी असतील तिथपर्यंत जाऊन हे लोक त्या व्यक्तीच्या खाजगी जीवनाचा बाजार मांडतात. आता असं हे का करतात लोक याविषयी जर विचार केला तर ते त्याच्याविषयी बोलतात ज्याच्याबद्दल मनात असूया असते किंवा त्या व्यक्तीपेक्षा आपण कुठंतरी लहान आहोत हा हीनभाव असल्याने स्वतःला श्रेष्ठ दाखवणं हा एक उद्देश असू शकतो. किंवा एखाद्या घटनेचा बदला घेण्यासाठीही असं केलं जातं. कधीकधी समोरच्या व्यक्तीची होत असलेली प्रगती, विकास काही जणांना बघवत नाही, तर कधीकधी निव्वळ विरंगुळा म्हणून अशी बेजबाबदार कृती केली जाते. जे हे करत असतात त्यांच्या जीवनात सगळंच आलबेल आहे असंही नसतं. ही झाली त्यांची विकृती. मात्र ज्याच्याबद्दल बोललं जातं त्याला मनस्ताप सहन करावा लागतो. त्याच्या मनावर याचे खोल परिणाम होतात. कधीकधी समोरची व्यक्ती मानसिक पातळीवर निराशेच्या खोल गर्तेतही जाऊ शकते. अशा घटनेवर माझ्या सासूबाई एका अभंगाचं कडवं त्यांच्या भाषेत सांगायच्या. निंदकाच्या तोंडी साबणाची वडी, देहाची पासोडी शुद्ध करी, असं त्या सांगायच्या आणि सोडून द्यायचं ग असं म्हणून त्या सुचवायच्या. हे जरी खरं असलं तरी साबणाची वडी घेऊन फिरणारे हे लोक समोरच्या व्यक्तीच्या अस्तित्वाची कातडी सोलवटून काढतात. मग हा सगळा प्रकार असंही होऊन बसतो. आपण मन मोकळं करण्यासाठी चुकीच्या व्यक्तीची निवड केली हे लक्षात येईपर्यंत वेळ निघून गेलेली असते.
कुणाचं नातं घटस्फोटापर्यंत आलं, कोण घटस्फोट घेता घेता थांबलं, कुणाचा पोरगा बिघडला आहे, कुणाच्या पोरीनं प्रेमविवाह केला आहे, कुणाची सून आपल्या सासूसोबत कशी वागते, अशा प्रकारचे नाना विषय असू शकतात आणि ह्या विषयांची यादी खूप मोठी असू शकते. कधी माहिती मिळवून तर कधी अंदाज बांधून हे लोक दुसऱ्याच्या खाजगी जीवनाचा बाजार मांडतात आणि जो आधी समस्यांचा सामना करत असतो त्याच्या समस्या अजून वाढवण्याचं काम करतात. निसर्गातील प्रत्येक घटक सहकार्याच्या मदतीच्या उद्देशाने आपलं काम करत असतो. माणूस हाच घटक असा आहे की जो इतरांच्या आयुष्यात अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतो. इथे स्त्री पुरुष समान पातळीवर काम करत असतात. फरक एवढाच की स्त्रिया सहसा आपल्या जीवनातील समस्यावर जास्त बोलतात, तर पुरुष इतरांच्या जीवनात काय सुरू आहे यावर बोलत असतात. इतरांच्या आयुष्यात ढवळाढवळ करण्याचं लोकांना एवढं का पटलेलं असतं काही कळत नाही. आपण माणूस म्हणून किंवा सामाजिक जबाबदारी म्हणून काही मदत करू शकत असू तर ती करावी, नसेल शक्य तर सोडून द्यावं. माणूस म्हणून एवढं जर कळत नसेल तर उत्क्रांतीत माणसाची प्रगती झाली की अधोगती कळत नाही. आपले वेळ आपण चांगल्या कामासाठी वापरली किंवा आपल्या जीवनातील समस्या सोडवण्यासाठी वापरली तर आपलं जीवन आणि आपला भोवताल सुंदर करण्यासाठी नक्कीच उपयोग होईल. आज एक विचार वाचनात आला, त्यावरून मनात आलेले हे विचार मांडत आहे. काही लोकांना आपण आपलं समजून आपण आपल्या जीवनातील गोष्टी सांगतो आणि ते त्याचा बाजार मांडतात. हाच तो वाचनात आलेला विचार आणि अगदी ही खरोखरच वस्तुस्थिती आहे. अडचणीत असताना कुणालाही काही सांगून आपल्या जीवनातील समस्या सुटत नाहीत. इतरांच्या सल्ल्याने उलट जास्त गोंधळात पडण्याची शक्यता असते. त्यापेक्षा एकांतात शांत बसून विचार केला तर मार्ग सापडूही शकतो. अडचणीवर मात करणं सोपं जातं. साबणाची वडी घेऊन फिरणाऱ्यांनीही काम नसताना एकांतात बसून मनशांती मिळवून घेतली तर कुणाच्या त्रासाला कारणीभूत ठरणं टाळलं जाऊ शकतं. लेखिका छाया बेले, नांदेड.